Welcome to Travel and Stay. नमस्कार, मी चैत्राली. आज तुम्हाला फिरायला घेऊन जात आहे मालवणच्या अतिशय सुंदर अशा प्रेक्षणीय स्थळी म्हणजे रॉक गार्डनला.
हा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. इकडनं वाळूतनंच चालत चालत आम्ही जातोय. आपण रॉक गार्डनला चाललोय. हा आहे रॉक गार्डनला जायचा रस्ता आणि हा समुद्र. दोन्ही साईडला नारळाची झाडं आहेत. छोटासा रस्ता, आपल्या शहरासारखा नाही. रस्ते मोठे आणि झाडं छोटेशी, असं नाही आहे इकडे. समोर अशी क्यूटशी मनी म्याव आहे, पळाली. इकडनं पण समुद्र दिसतोय. वा, गार वारा, वारा काय छान सुटलाय. म्हणजे उन्हाळ्यात मालवणमध्ये एवढं गरम होईल असं वाटलेलं, इतका छान वारा. ठाण्याला तर मी सकाळी 6:30ला ट्रेन पकडायची म्हणून आलेलं आहे, तर स्टेशनवर असा घाम फुटलेला मला, आणि इथे इतकं मस्त वाटतंय. छोटे रस्ते, कौलारू घरं, वाड्या, समुद्र, वा छानच वाटतंय. मस्त झाडांचा आवाज येतोय. घरं पण अशी समुद्राला लागूनच आहे. म्हणजे इथे बरेच असे स्टे मिळू शकतात समुद्राला लागून. काढू तेवढं शूट कमी आहे, तुम्हीच या आता मालवणला. ह्या रॉक गार्डनच्या मागचा समुद्र आहे. रॉक गार्डनला आलात तर तिकडच्या प्ले एरियातनं मागे समुद्राला जायला पण रस्ता आहे, सो तुम्ही जाऊ शकता.
अशाच सुंदर सुंदर प्रेक्षणीय स्थळांना माझ्याबरोबर फिरायला येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनही प्रेस करा.
आणि इकडनं सुंदर सनसेट दिसतो, त्याच्यासाठी म्हणजे 6:30ला तर होत असेल सनसेट, 6, 5:30 पासून इथे येऊन बसायचं.
किती आणि आम्हाला काय दिसलंय? पाण्यात खेकडा दिसलाय. कुठे गेला?
हा मीडियम खेकडा आहे. हा इकडे.
पाणी छान आहे ना इकडचं. हे आहे रॉक गार्डन.
रॉक गार्डनचा टायमिंग आहे सकाळी 6 ते रात्री 9. पण तुम्ही संध्याकाळी 5:30 ते 9 या वेळात जर रॉक गार्डनला आलात तर रॉक गार्डनचा सनसेट, लाइटिंग आणि फूड पण एन्जॉय करू शकता.
तिथे म्युझिकल फाउंटन आहे, ते पण तुम्हाला दाखवते. छान लाईट्स लावल्यात. गार वारा सुटला इकडे. हे रॉक गार्डन मध्ये गार्डन पण आहे मुलांना खेळायला. ओ wow Shreya, 1 2 3 4.
मला खूप दिवस fish spa करायची इच्छा होत होती आणि इथे ती संधी मला मिळाली. मी पहिल्यांदाच fish spa करणार आहे.
या फिशला डॉक्टर फिश म्हणतात.
आता आम्ही रॉक गार्डनला आलोय आणि रॉक गार्डनला आलो की तिकडेच डिनर करतो नेहमी. काल पण आम्ही तिकडेच डिनर केलेलं. आज आम्ही पुन्हा आलोय रॉक गार्डनला. आणि इकडे एक दीपश्री म्हणून हॉटेल आहे, तिकडे चायनीज मिळतं. तर आज आम्ही तिकडचं चायनीज ट्राय करतो. हे आहे व्हेज मंचुरियन नूडल्स आणि ही त्याची ग्रेव्ही.
इथे चांगलं फूड मिळतं, तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
कशी आहे सांग. <laughs> तुला लाज वाटते का? तिखट आहे, छान आहे ना? तिखट नाही आहे ना? का तिखट आहे? अशी देतात पाणीपुरी इकडे मालवणला.
स्कुबा डायव्हिंगच्या वेळेस आमची या फॅमिलीबरोबर ओळख झाली आणि तीच फॅमिली आम्हाला संध्याकाळी रॉक गार्डनला पण भेटली.
चांगली आहे? तुला पण आवडली? मला वाटलं काय कशी असेल क्वालिटी. हे दीपश्री याच्या बाजूला आहे ना, इथे लिंबू सरबत खूप सुंदर मिळतं, म्हणजे एकदम रिफ्रेशिंग आहे हे लिंबू सरबत. बस, लिंबू सरबत एकदम छान आहे, मस्त बर्फ टाकलाय त्याच्यात. आम्ही अजून एक लिंबू सरबत घेणार आहे.
चांगला आहे को कॉर्न. नॉर्मल कॉर्न आहे का मसाला?
Masala butter corn.
Masala butter corn. हे बघा, हे आहे दुकान रॉक गार्डनच्या बाहेर. आम्हाला हवा होता मलाई गोळा, पण इथे मलाई पण नाही आणि बर्फाचा गोळा पण नाही आहे. फक्त लिहिलेलं आहे बर्फ संपलेला आहे.
मलाई गोळ्या म्हटल्यावर मला जुहू बीचवरचा छान मिल्कमेडचा गोळा आठवला आणि तो खायच्या ईर्षेने मी दुसऱ्या दिवशी पण इथे येऊन पोचले आणि तो मलाई गोळा मागवलाच. आणि बघा कुठली मलाई टाकली, ते मिल्कमेडचा कुठेही नामोनिशान नाही आहे. आणि तुम्ही कधी कुऱ्हाड विकत घेऊन पायावर मारली आहे का? तो प्रकार मी आत्ता इकडे केला. ठाण्याहून मालवणला कसं यायचं, कुठे राहायचं, वॉटर स्पोर्ट्स, फूडची सगळी माहिती तुम्हाला मालवण व्लॉग्समध्ये मिळेलच. तर Travel & Stay चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या स्टेटसवर तो शेअर करायला विसरू नका. बाय.